जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पराक्रमानं दैदिप्यमान असा इतिहास घडवला. त्यांचा तो तेजस्वी इतिहास आजपर्यंत आपण पोवाड्यांमधून ऐकला, व्याख्यानांमधून ऐकला, भाषणांमधून ऐकला, काही कविताही आपण ऐकल्या असतील आणि चित्रस्वरूपात साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्रही आपण पाहिलं असेल. परंतु हिंदुस्थानाच्या इतिहासात पहिल्यांदाच सोलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कथारूपात साकारतायत, तेही मराठीत. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंददेव गिरीजी यांच्या ओजस्वी वाणीतून ही कथा आपल्याला ऐकायला मिळणार आहे. एकोणीस सप्टेंबर पासून पंचवीस सप्टेंबर पर्यंत सात दिवस रोज दुपारी चार वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत सोलापुरातल्या नागेश करजगी ऑर्किड कॉलेज, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर इथल्या मैदानावर ही कथा ऐकायला आपण आवर्जून उपस्थित राहाल याची मला खात्री वाटते. एक शिवभक्त म्हणून, एक सोलापूरकर म्हणून या कथामालेचा भाग बनत असताना शुभारंभाच्या दिनी म्हणजे एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता बाळीवेसेतल्या श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून भव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेत सुद्धा आपण सर्वांनी बहुसंख्येनं सहभागी व्हावं ही समस्त हिंदू समाजाच्या वतीनं आपणास नम्र विनंती. धन्यवाद.